एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील मुंबईत धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. पण या इशाऱ्यावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जोरदार टीका केली आहे. हाके यांनी जरांगे पाटलांवर थेट आरोप करताना ते समाजात दहशत निर्माण करत असल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर जरांगे पाटलांना संविधान मान्य नसल्याचाही आरोप त्यांनी केला. दरम्यान अमोल मिटकरी बिग बॉसमध्ये जाणार असल्याच्या चर्चेवर हाके यांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे. मिटकरी हे बिग बॉसमध्ये चार तासही टिकणार नाहीत असे ते म्हणाले. छगन भुजबळ यांनी माळी समाजाची माफी मागावी या मिटकरींच्या ट्विटवर बोलताना हाके म्हणाले, भुजबळ यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. या विषयावर चर्चा झाली आहे. मिटकरी यांनी मध्ये बोलू नये असा माझा सल्ला आहे.
हे बघा, <clears throat> या भारतामध्ये संविधान श्रेष्ठ आहे, कायदा श्रेष्ठ आहे. कुणी झुंडशाहीच्या बळावर, कुणी इथल्या प्रशासनाला वेठीस धरून, कुणी दादागिरी करून, हे बघा एक काळ होता लाट्याकाट्यांचा आणि मसल पॉवर दाखवण्याचा, पण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या देशामध्ये कायद्यासमोर, संविधानासमोर सर्व समान आहे. इथं कायदा सुव्यवस्था चालते, जरी लोकशाही असली तरी. आरक्षण मागणं, आरक्षण देणं, एक्सक्लुजन इन्क्लुजन, त्यासाठी त्या त्या ठिकाणी स्वायत्त संस्था आहेत. maharashtra लेवलला स्टेट बॅकवर्ड कमिशन आहे, केंद्रीय लेवलला राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आहे की जे ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात घटनात्मक निर्णय घेतात ते. त्यामुळे मला वाटतंय अशा झुंडशाहीच्या जोरावरती मुख्यमंत्र्यांना वेठीस धरून, मुंबईतल्या चाकरमान्यांना वेठीस धरून, मुंबईतल्या मुंबई ही रोजीरोटीची नगरी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं, जशी राजधानी आहे तशी, आणि त्या मुंबईमध्ये एक शंभर वाहनं जरी गेली तरी मुंबईमधली कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, तिथलं वातावरण बिघडू शकतं, हे जरांगेंना माहीत आहे. त्यांनी बीडमध्ये ज्या पद्धतीनं तिथली व्यवस्था वेठीस धरली, लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण केली, तशीच दहशत त्यांना मुंबईमध्ये जाऊन maharashtra मध्ये निर्माण करायची आहे. आणि मग ही दहशत निर्माण करत असताना त्यांना कायदा मान्य नाही, लोकशाही मान्य नाही, सर्वोच्च न्यायालयाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट मान्य नाही, त्यांना राज्य मागास अनेक राज्य मागासवर्ग आयोगांचे निर्णय मान्य नाहीत. म्हणजे हे सगळं मान्य नाही म्हणजे या जरांगेला लोकशाही मान्य नाही.